दिवाळीची चव घ्यायची पण सोबत डाएटकडेही लक्ष द्यायचंय, हेल्दीही खायचंय, तर मग ही बेस्ट रेसिपी सोपी फक्त 15 मिनिटावाली खास तुमच्यासाठी. हे आहेत नाचणीचे मुरमुरे, तुम्हाला इझिली कुठल्याही दुकानात मिळून जातील. याच्यामध्ये ज्वारीचे मुरमुरे सुद्धा मिळतात. मी ते घेतलेले आहेत अर्धा किलो, 200 ग्रॅमचं एक पाकिट येतं, तसे मी 400 ग्रॅम जवळजवळ हे घेतलेले आहेत. अगदी स्वच्छ येतात, तुम्हाला हवं तर थोडेसे तुम्ही स्वच्छ करून घेऊ शकता तरीही. त्यानंतर तुम्ही हवं तर मुरमुरे उन्हात ठेवून घेऊ शकता किंवा माझ्याप्रमाणे असा चिवडा बनवू शकता. सगळ्यात पहिल्यांदा कढईमध्ये मी जेवढे मुरमुरे आहेत त्याच्या प्रमाणात तुम्ही म्हणलं तर 100 ग्रॅम हे मखाने आहेत किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आधी कोरडे मखाने 5 ते 7 मिनिटं कढईमध्ये भाजून घेतले. त्याच कढईत मखाने छान भाजल्यावर मी नाचणीचे मुरमुरे घातलेले आहेत. मुरमुरे 5 ते 6 मिनिटासाठी मीडियम गॅसवर छान भाजून घ्यायचे. अगदी कुरकुरीत हे होतात आणि इतके छान चवीला लागतात. त्यानंतर बाजूला काढून घ्यायचे मुरमुरे. आता आपल्या चवीनुसार मी इथं 100 ग्रॅम एवढं म्हणजे अर्धी वाटी ते पाऊण वाटी तेल घातलेलं आहे. तुम्ही हवं तर तूपही घालू शकता. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये एक मोठी वाटी भरून मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर लगेचच गरम शेंगदाणे आपल्या भाजलेल्या मुरमुऱ्यामध्ये घालायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथं काजूही घालू शकता. मी अगदी सिंपल चिवडा बनवते त्यामुळे शेंगदाणे घातले. त्याच उरलेल्या तेलामध्ये एक मोठा चमचा मोहरी, एक मोठा चमचा जिरं, 1 ते 1.5 चमचा मी तीळ घातलेले आहेत. हे छान मस्तपैकी फुलून जाऊ द्यायचं. यामध्ये घालायचा कढीपत्ता. कढीपत्ता अंदाजानुसार मी इथं अर्धी वाटी घातलेला आहे. चवीनुसार आवडीनुसार तुम्ही घालू शकता. कढीपत्ता छान कडक केल्यानंतर इथं गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर थोडासा तेलाचा ताव कमी होऊ द्यायचा. यामध्ये घातलेले आहे एक मोठा चमचा हळद, 1.5 चमचा मी इथं लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा त्यानंतर यामध्ये घालायची आमचूर पावडर आणि 1 चमचा धन्याची पावडर. हे सगळं जिन्नस तेलाचा ताव कमी झाल्यावर गरम तेलामध्ये घालायचं. यामुळे यांचा रंगही छान येतो आणि ते करपतही नाही, चिवडा जास्त दिवस टिकायला मदत होते. त्यानंतर आपण जे भाजून घेतलेले मुरमुरे आहेत यामध्ये मी घातलेलं आहे मीठ. तर 2 मोठे चमचे मीठ घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार घालू शकता. आणि 1 ते 1.5 चमचे मी इथं घातलेले आहे पिठी साखर. यावर आपण तयार केलेली तेलाची फोडणी घालायची आणि गरम गरम फोडणी छानपैकी मिक्स करून घ्यायची. अगदी अप्रतिम असा कमी साहित्यात 15 ते 20 मिनिटात हेल्दी तुमचा चिवडा बनवून तयार होतो. स्नॅक्ससाठी परफेक्ट आहे, टिफिनसाठी, मुलांसाठी अगदी बेस्ट रेसिपी आहे आणि चवीला अप्रतिम लागते. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये काजू बदामसुद्धा घालू शकता. दिवाळीच्या फराळाच्या भरपूर रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. शंकरपाळे, लाडू, पोह्याचा चिवडा रेसिपी एकदा जाऊन चेक करा. आणि खरंच तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर एक कमेंट नक्की करा. एका कमेंटमुळे, लाईकमुळे व्हिडिओ बनवायला अजून तेवढाच उत्साह येतो. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगा, लाईक करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.